पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री महाराष्ट्र राज्य यांना त्यांच्या मनोगतासाठी आमंत्रित करते.
आज कृषिक 2025 याच्या उद्घाटन प्रसंगी अत्यंत वेगळा अनुभव मलाही आला आणि बरंच शिकायला मिळालं. या मंचावर विराजमान राज्यातील सर्वात अनुभवी, सर्वात सिनियर असणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, मंचावर उपस्थित ज्यांनी मला इथे निमंत्रण देऊन माझा सन्मान वाढवला ते आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, मंचावर उपस्थित ज्यांनी आताच मार्गदर्शन आपल्याला केलं त्या खासदार सुप्रिया ताई सुळे, मंचावर उपस्थित राज्यसभेच्या सदस्या खासदार सुनेत्रा ताई, मी त्यांना वहिनी म्हणते, आमच्या मराठवाड्याच्या असल्यामुळे ताई म्हणू शकते. मंचावर उपस्थित माझे सहकारी मंत्री, कृषी मंत्री आदरणीय माणिकरावजी कोकाटे, या सगळ्या संकल्पनांच्या मागे ज्यांचा अविरत परिश्रम आहेत किंवा त्यांचे आयडिया आहे, त्यांचं शिक्षण आहे, ते आदरणीय प्रतापरावजी पवार या संस्थेचे विश्वस्त, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन सुरुवातीला केलं आणि प्रास्ताविक केलं आणि त्यांनी बरंच आम्हाला माहिती दिली याच्यामध्ये, ते इथले चेअरमन आदरणीय राजेंद्रजी पवार. मंचावर उपस्थित सर्वांची मी नावं घेत नाही कारण सर्वांचा वेळ मला त्याच्यामध्ये घ्यायचा नाही. आपण सगळ्यांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी उत्सुक आहात. मी पण एकदम एवढ्या पवार पॅक्ट कार्यक्रमामध्ये, सॉरी पवार नाही, पॉवर पॅक्ट कार्यक्रमामध्ये मलाही वेगळं वाटतंय, कारण माझ्या जीवनात मला कधीही बारामतीच्या या मंचावर कार्यक्रम घेईल असं कधी वाटलं नव्हतं. पण ते धन्यवाद मोदीजींचे आणि आमच्या मुख्यमंत्र्यांचे की त्यांनी मला हे जे खातं दिलंय त्या खात्याच्या निमित्ताने आदरणीय अजितदादांच्या मनामध्ये खूप संकल्पना होत्या आणि त्याच्यासाठी ते म्हणे तुम्ही इथे जरूर या आणि खूप वेळ आम्हाला बघता आलं सगळं. मला आठवतं 2015मध्ये आदरणीय विलासराव देशमुख यांच्या स्मारकाचं लोकार्पण करायचं होतं, तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये मी पालकमंत्री होते लातूरची आणि आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते ते लोकार्पण होतं. आणि मी इतकी लहान म्हणजे मुंडे साहेबांच्याही त्यांच्यामध्ये वयात अंतर, त्याहून मी आता सुप्रियाताई मी आता चर्चा करतो वयाची, दिसत नसले तरी मी अनुभवानी आणि सगळ्या गोष्टींनी लहान, आणि त्यांच्यासमोर भाषण करायचं होतं. माझे पाय लटलट कापत होते, पण मी आपलं भर धीराने भाषण केलं आणि ते माझा पहिला अनुभव. त्याच्यानंतर ऊसतोड कामगारांचे अनेक विषय, 3 वेळा आम्ही ते संप मिटवण्यामध्ये पवार साहेबांचा फार मोठा आम्हाला आशीर्वाद मिळाले. आणि साखर संघामध्ये सुद्धा मी डायरेक्टर होते, चेअरमन होते वैद्यनाथ कारखान्याचे, ते पहिल्यांदा मी डायरेक्टर म्हणून गेले. अनेक विषयांमध्ये नंतर अनेक मंचावर एकत्र येण्याचा योग आला. आदरणीय अजितदादांबरोबरही कधी योग नाही आला, पण आज अजितदादांबरोबर काम करत असताना मला माझ्या जीवनामधली सकाळ कधीच एवढी योग्य कामासाठी गेली नाही. 3-4 कप चहा पिण्यात गेली, डोकं खराब करणाऱ्या बातम्या ऐकण्यात गेली. पण सकाळी आधी त्यांनी मला काल सांगितलं की ताई आपण 7:45ला भेटू. मग मला वहिनींचा फोन आला की आपण 7:15लाच तयार राहा आणि 7:30लाच या. मला यायला 7:31च झाले होते, पण दादा ऑलरेडी गाडीत बसलेले होते आणि मी धावत जाऊन गाडीत बसले. म्हणजे मला असं वाटलं की बारामतीमध्ये तुम्ही मला दर महिन्याला जरा बोलवत जा, त्यामुळे इथला प्रोफेशनलिझम हा खरंच मला शिकता येईल आणि मला खूप काही रेप्लिकेट करता येईल, कारण मी एका दुष्काळी भागात जन्मले, वाढले आणि एका दुष्काळी भागातलं राजकारण करणं, कारण तिथले लोक मायग्रेट झालेले असतात, त्यांना एवढं सपोर्ट सिस्टीम नसते. अशा वेळी काम करत असताना ह्या गोष्टी कशा आम्ही करू शकतो ही एक तळमळ मनामध्ये आहे. मला आज खूप छान इथे वाटलं, शिकायला मिळालं. खूप सुंदर हा कार्यक्रम बघता आला. म्हणजे आपण म्हणतो की सीइंग is believing, म्हणजे जे प्रत्यक्षात आपण प्लॉट्स पाहिले, अगदी ऑर्किड्स सारख्या फुलांपासून ते आपल्या झेंडू सारख्या फुलांपर्यंत, अगदी अवकाडोच्या फ्रूटपासून ते टमॅटो सारख्या फ्रूटपर्यंत, आपल्या ह्या म्हणजे भाजीपर्यंत, असं सगळं मी पाहत होते. आणि प्रत्येक गोष्ट आम्ही चाखतही होतो, डेअरीमध्ये गेलो, तिथले विषय पाहिले आणि खूप काही करण्यासारखं आहे. मोठा इथे एखादं पशुवैद्यकीय दवाखाना व्हावा ही अजितदादांनी इच्छा मला बोलून दाखवली. नक्कीच त्याच्यामध्ये सकारात्मक प्रयत्न करू आणि सुप्रियाताई म्हणाल्याप्रमाणे त्याही कार्यक्रमाला परत येण्याचा योग हा आम्हाला यावा. खूप लोकसंख्या वाढत चालली आहे, ही मोठं चॅलेंज आहे आपल्या समोर. त्याचबरोबर उत्पादनही वाढवावं लागणार आहे आणि त्याचबरोबर त्या उत्पादनाचा दर्जा वाढवावा आणि टिकवावा लागणार आहे. लोकांना चांगल्या क्वालिटीचं जसं न्यूट्रिशन आपल्याला द्यावं लागतं कुपोषणापासून लोकांना रोखण्यासाठी, तसंच आता पशुसंवर्धनात आल्या लक्षात आलं की चांगल्या क्वालिटीचं फीड हे पशूंनाही द्यावं लागतं, कारण त्या पशूंचं बऱ्यापैकी म्हणजे गोमा वंश सोडलं तर बाकीचं कन्झम्पशन हे माणसांचंच कडून होतं, म्हणून त्यांनाही क्वालिटीचं आपल्याला वातावरण द्यावं लागतं. तर आज मला समजलं, माहीत होतं, पण त्याचा जसा आदरणीय प्रतापरावजी म्हणाले तसं की माहिती असणं म्हणजे इन्फॉर्मेशन असणं, नॉलेज असणं ह्याच्यात फरक आहे. तसं माहिती असणं आणि ज्ञान असणं ह्याच्यात फरक आहे. तर आज मला दिसलं की भाज्या आणि फळं याच्यामध्ये सुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किती कामाला येतो. आम्ही ऊसाच्या जातींचं बघत होतो 265 86 032 आणि त्याच्यामध्ये जे पाणी आम्ही वापरतो त्याच्यापेक्षा 60% पाण्यामध्ये ऊसाचं उत्पादन हे दुपटीने दीडपटीने घेता येणार आहे. तुरीचं उत्पादन दुपटीने घेता येणार आहे. हे सगळं मी बघत असताना माझ्यामध्ये मनामध्ये इतके प्लॅन येत होते की माझ्याकडच्या कमी अल्पभूधारक शेतकऱ्यांना, कोरडवाहू जमिनीच्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पीक कसं घेता येईल आणि त्याची शेल्फ लाईफ कशी वाढवता येईल, हे खूप छान मला ह्याच्यामध्ये आज हा अनुभव मिळाला. मी त्याच्याबद्दल खूप आभार मानते. आपण मला इथे निमंत्रित केलं, पाहुणचार केला आणि इथे मला येण्याचा योग मिळाला. सर्व पवार कुटुंब उपस्थित आहेत, अगदी सिनियर मोस्टपासून ज्युनियरपर्यंत, आणि प्रत्येकाचं योगदान त्या त्या काळातलं पाहायला मिळालं. दादा, मी तुमच्या मनापासून आभार मानते की आपण मला या कार्यक्रमाला इथे येण्याची संधी दिली आणि शिकण्याची संधी दिली. माझ्या डिपार्टमेंटकडनं यासाठी काही करायची आवश्यकता आहे असं अजिबात नाही, कारण तुम्ही लोक खूप वर्ष झाले हे खूप करत आहात. पण याच्यामध्ये जे काही योगदान देता येईल ते योगदान नक्कीच देण्यासाठी आपण फक्त शब्द टाका, आम्ही पूर्ण करू, असं या निमित्ताने मी आपल्याला शब्द देते आणि या कार्यक्रमाला खूप मनापासून शुभेच्छा देते. आणि ह्या गोष्टीचं रेप्लिकेशन बारामतीच फक्त बारामती असू नये, बारामती सारखं रेप्लिकेशन हे जे राज्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये व्हावं, जिल्ह्यामध्ये व्हावं, अशा प्रकारची पिढी घडवण्याचं काम सुद्धा या माध्यमातून व्हावं, हे नक्कीच आपण आपल्या काळामध्ये सगळे करू शकाल अशी अपेक्षा व्यक्त करते. मीही त्याच्यामध्ये योगदान देईन अशी इच्छा व्यक्त करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.